नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण memane कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 30 रुपये ते 60 रुपये बोर्डेकची आज गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव 700 रुपये प्रति किलो आज गुलछडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. भाग्यश्री व्हाईट शेवंती 150 रुपये ते 200 रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पर्पल शेवंती 200 रुपये ते 300 रुपये प्रति किलो आज पर्पल गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 25 रुपये ते 30 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ॲस्टर बाजारभाव 250 रुपये ते 400 रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू 100 रुपये ते 140 रुपये. लाल पिवळा झेंडू 50 रुपये ते 100 रुपये. लाल झेंडू मोठा 60 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलाब गड्डी 12 फुलांची सोफिया 30 रुपये ते 50 रुपये प्रति गड्डी आज सोफ्याची गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 150 रुपये ते 180 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. कापरी बाजारभाव 120 रुपये ते 200 रुपये प्रति किलो आज कापरी गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा 40 रुपये ते 60 रुपये प्रति बंच. कार्नेशन 120 रुपये ते 160 रुपये प्रति बंच. गुलछडी काडी डबलची 120 रुपये ते 150 रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी डबलची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डिझी 50 रुपये ते 60 रुपये प्रति बंच. कामिनी 2 रुपये ते 3 रुपये प्रति बंच.
बोर्डेस गुलाब तुकडा 200 रुपये ते 350 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 40 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव 40 रुपये ते 50 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. जिप्सोफिला 200 रुपये ते 250 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल 40 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच आज लिली बंडल गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या बिजली उपलब्ध नाही आहे. शेतकरी मित्रांनो, गणेशोत्सवाच्या सणामध्ये जे फुलांचे बाजारभाव आहेत, हे फुलांचे बाजारभावामध्ये चांगली आपल्याला तेजी पाहावयास मिळते. शेवंती, झेंडू, गुलछडी, गुलाब सर्वच फुलांचे बाजारभाव हे कडाडलेले आहेत. गुलछडी काडी सिंगलची 20 रुपये ते 25 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. मार्केटमध्ये सध्या पौर्णिमा शेवंती उपलब्ध नाही. दिवाळीनंतर पौर्णिमा शेवंतीचे बाजारभाव उपलब्ध होतील. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 150 रुपये ते 180 रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी 20 रुपये ते 25 रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. मेघना ऑरेंज शेवंती 250 रुपये ते 300 रुपये प्रति किलो आज मेघना ऑरेंज शेवंती मार्केट.